गोरगरीब लोक या ठिकाणी गुण्यागोविंदानं नांदत आहोत, पण या ठिकाणी या प्रवृत्तीला आम्ही सत्ता दिली, त्या सत्तेच्या माध्यमातून ह्यांनी करोडोचा पैसा कमवला, या पैशाच्या माध्यमातून ह्यांना एवढा माज आला. या परळीच्या भागामध्ये कित्येकांचे प्लॉट लुटले, घरं लुटले, अन्याय अत्याचार केला, या परळीची बाजारपेठ उद्ध्वस्त केली, या परळीचं शिक्षण क्षेत्र उद्ध्वस्त केलं. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या परळीचं सगळं गेलेलं वैभव आम्हाला पूर्ववत करण्यासाठी सगळ्यांना एकत्र यावं लागेल. मी या माध्यमातून ह्या तीन जे शहीद झालेत आमचे संतोष अण्णा देशमुख, महादेव भाऊ मुंडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमातून परळीकरांना आवाहन करतो, पुढं या आमच्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी यांच्या विरोधामध्ये आपण सच्चे.
ज्यावेळेस ह्या फोटो संदर्भ जे जे फोटो व्हायरल झाले, त्यांच्या तोंडामध्ये लघवी केली, त्यांना रॉडनं मारहाण वगैरे केली, हे सभागृहामध्ये सुरेश धस आहेत, हे वारंवार म्हणायचे, मात्र.